सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आमदार संजय गायकवाड हे नेहमीच चर्चेत असतात. यापूर्वी अनेकदा त्यांची वक्तव्य गाजली आहेत. संजय गायकवाड हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. यावेळी त्यांनी एका कॅन्टीनवाल्याला चोपलंय. हा सर्व वाद जेवणावरून झालाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काल रात्री आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये राडा केलाय. निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. शिळा भात आणि वास येणारी डाळ दिल्याने संजय गायकवाड संतापले. या सगळ्या वादावर आपली भूमिका मांडताना संजय गायकवाड म्हणाले की इथे साडेपाच वर्ष मी मुंबईला येतोय. मी सहसा कधी बाहेर जेवायला जात नाही. मी रात्री साडेनऊ वाजता डाळ, वरण भात, चपातीची ऑर्डर दिली. पहिला घास खाल्ल्यावर मला खूप घाणेरडं वाटलं. दुसरा घास खाल्ल्यावर उलटी झाली. वरणाला खूप भयंकर वास येत होता. पॉइझन सारखा हा प्रकार होता. भात शिळा होता. याआधी तीन वेळा असं जेवण आल्यानंतर मी मालकाला समज दिली. निकृष्ट जेवण घेऊन पार्सल घेऊन गाडीत बसतो. सकाळी गावी पोहोचल्यावर खूप अस्वस्थ वाटतं, असं आमदार संजय गायकवाड म्हणाले. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मुंबई.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.